पिक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विम्याचा बघा पंच्याहत्तर टक्के हिस्सा आता वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. ही रक्कम बघा हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी बघा वृत्तपत्राच्या सुमार आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा पेपरमध्ये समोर बातमी आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यामध्ये बघा समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्ही पाहू शकता की बघा दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील दोन हजार पंचवीस या तिन्ही वर्षाचा पीक विम्याची यादी आता जाहीर झालेली आहे. आता तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. आता शेतकरी मित्रांनो बघा जर तुमचं नाव या यादीत असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता बघा पीक विम्याचा वाट पा बघा शेतकरी मित्रांनो पीक विम्याची वाट सुरू झालेली आहे, म्हणजे बघा वाटप सुरू झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी मित्रांनो बघा पीक विम्याची शेतकरी वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यात बघा एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता टाकण्यात आलेले आहे. आता ते कोणकोणते जिल्हे आहे, कोणते शेतकरी पात्र आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहे का हे तुम्ही कशा प्रकारे तपासायचं, प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि विमा आलेल्या शेतकऱ्यांची न बघा नावे या यादीत आहे का. मागील तीन वर्षात बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस पीक विमा एकत्रपणे दिला जात होता. आणि शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या पिकासाठी किती हेक्टर पीक विमा जमा करण्यात आलेला आहे, किती मंजूर झालेला आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा भात पिकासाठी बघा पन्नास हजार रुपये हेक्टरप्रमाणे पीक विमा जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे बघा ज्वारी पिकासाठी शेतकरी मित्रांनो तेहतीस हजार रुपये हेक्टर पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा बाजरी पिकासाठी बत्तीस हजार रुपये, भुईमुग पिकासाठी पंचेचाळीस हजार रुपये, सोयाबीन पिकासाठी बघा पंचावन्न हजार रुपये, मूग पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो अठ्ठावीस हजार रुपये, त्याचप्रमाणे उडीद पिकासाठी बघा पंचवीस हजार रुपये, तसेच बघा तूर पिकासाठी शेतकरी मित्रांनो सत्तेचाळीस हजार रुपये, कापूस पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो साठ हजार रुपये. अशा प्रकारे शेतकऱ्याच्या बँक खात्यात हेक्टरप्रमाणे पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मका पिकासाठी शेतकरी मित्रांनो बघा छत्तीस हजार रुपये ह्या पीक विमा दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील दोन हजार पंचवीस मधील सर्व शेतकऱ्यासाठी आता एकत्र पैसे जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांची बा बघा मोठी बातमी आहे. आता काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुपारपासूनच दुसऱ्या टप्प्याचा वाटप सुरू झालेला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांचे खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहे आणि बाकीच्या शेतकऱ्याच्या खात्यात आज शंभर टक्के रक्कम जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आज सकाळपासूनच तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे की बघा संध्याकाळपर्यंत सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात ज्या शेतकऱ्यांचे बघा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यांना विमा भरलेला होता त्यांना आज शंभर टक्के रक्कम जमा होणार आहे, म्हणजे की त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना बघा आता तीस हजार ते पस्तीस हजार रुपये मिळत होते असं त्यांना वाटत होतं. पण कृषी विभागाने सांगितले आहे की केंद्र सरकारकडून दोन हजार बावीसपासून पीक विमा मिळालेला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील तीन ते चार वर्षाचा पीक विमा एकत्र आता जमा करणं सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा गेल्या दोन दिवसात पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये काम पूर्ण झालेलं आहे. आज दुपार बघा आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा आता डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम आज या सोळा जिल्ह्यात पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितलं आहे. ते सोळा जिल्ह्याची यादी बँकांना आम्ही दिली सुद्धा गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाचे कामे केलेले आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घालण्यात आलेल्या आहे हे आम्ही तुम्हाला समोर सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत दहा वर्षात इतिहासात असा पीक विमा शेतकऱ्याला कधीच मिळाला नाही. आता तीन ते चार वर्षात पीक विमा एकत्र वेळी शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणते सोळा जिल्हा आहे, कोणत्या सोळा जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. बघा त्या सोळा जिल्ह्यात जर तुमचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आपण यादी बघूया. आता सर्वप्रथम बघा पुणे जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये ई के वाय सी झालेली असेल अशा शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला आपण जिल्ह्याचं नावसुद्धा सांगितलेलं आहे. आता त्या सांगितल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्याचे त्या जिल्ह्यात नाव असेल अशा शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल आणि पैसे जमा झाले नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.